नमस्कार, आपण पाहत आहात परिवर्तन न्यूज 24, म्हणजेच आपली बातमी. निरपक्ष व निर्भीड नवनवीन बातमी पाहण्यासाठी परिवर्तन न्यूज 24 या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
नमस्कार. आज दिनांक 22 जून 2025 रोजी काँग्रेस पक्षाच्या वतीने कार्यकर्ता आढावा बैठक संपन्न झाली. पंचायत समिती, जिल्हा परिषद तसेच नगर परिषद यांच्या निवडणुकीचे पडघम वाजण्यास सुरुवात झाली असून सर्वच पक्ष आपापल्या पक्षाची मजबूत बांधणी करण्याच्या तयारीला लागलेला आहे असे दिसून येते. आज कविता मंगल कार्यालय, दारव्हा, जिल्हा यवतमाळ येथे काँग्रेस पक्षाच्या वतीने कार्यकर्ता आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माजी प्रांत अध्यक्ष manikravthakare, चंद्रपूर जिल्हा खासदार pratibhadhanorkar, माजी मंत्री शिवाजी मोघे, माजी मंत्री वसंत पुरके, आमदार balasahebmangulkar, rahul thakare, मनमोहन सिंग चव्हाण, जाफर खान, प्रकाश नवरंगे, अतुल राऊत, राजू घाटे, कावळे साहेब, अशोक चिरडे, बाबाराव राऊत, रामभाऊ पाटील, प्रकाश ढोले, नंदकिशोर महल्ले, राजू अवचट यादी मान्यवरांसह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते, असे आमचे प्रतिनिधी परिवर्तन न्यूज 24 चे दारव्हा तालुका प्रतिनिधी रामधन जाधव यांनी कळविले. धन्यवाद.
नमस्कार, मी रामधन जाधव. मी आलोय कविता मंगल कार्यालय दारव्हा येथे काँग्रेस पक्षाची आढावा बैठक संपन्न. उपस्थिती चंद्रपूरचे खासदार प्रतिभाताई धानोरकर, माजी प्रांताध्यक्ष काँग्रेस कमिटीचे माणिकरावजी ठाकरे, माजी मंत्री shivajiraomoghe, माजी मंत्री वसंत पुरके, प्रकाश नवरंगे, जफर खान, कावळे साहेब यांच्या उपस्थितीत आढावा बैठक संपन्न झाली. नेता काँग्रेसच्या पाठीशी ही उपमा राबवून कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या पाठीशी खांद्याला खांदा लावून एकजुटीने निवडणूक लढवली, तर नेत्याचं मत काँग्रेसच्या कार्यकर्त्याच्या खांद्याला खांदा लावून आज एकमताने निवडणूक लढू, जिल्हा परिषद असो, नगर परिषद असो, पंचायत समिती असो, असे प्रतिपादन manikravthakare साहेबांनी केले. कॅमेरामन हरिचंद चव्हाण सर, मी रामधन जाधव, परिवर्तन 24 तालुका प्रतिनिधी दारव्हा.
यांनी आपलं अध्यक्षस्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना सर्वांच्या तर्फे नम्र विनंती करतो. एकदा त्यांचं टाळ्यांनी जोरदार स्वागत करायचं आहे. त्यानंतर प्रमुख उपस्थिती, ज्यांची आपण नेहमी आतुरतेने वाट पाहतो, जे आपल्या भागाचं विशेष आहे असे श्री माननीय माणिकरावजी ठाकरे साहेब, माजी प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र राज्य, यांनी आपलं प्रमुख उपस्थिती स्थान ग्रहण करावं अशी मी त्यांना विनंती करतो. सर्वांनी एक टाळ्याची दाद द्यायची आहे आणि पाहुण्यांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर Shri shivajiraomoghe साहेब, माजी मंत्री महाराष्ट्र राज्य, यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करायचं आहे. त्यानंतर प्राध्यापक माननीय श्री vasntarvpurake साहेब, माजी मंत्री, यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करावं. त्यानंतर श्री balasahebmangulkar सर, आमदार यवतमाळ विधानसभा मतदारसंघ यवतमाळ, यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करायचं आहे. त्यानंतर प्रफुल्लजी मानकर, अध्यक्ष यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटी, यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करायचं आहे. त्यानंतर श्री PB आळे सर, जिल्हा काँग्रेस कमिटी उपाध्यक्ष, यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करायचं आहे. श्री महेंद्रजी कावळे, अध्यक्ष यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती, यांनी सुद्धा आपलं स्थान ग्रहण करायचं आहे. आणि जाफर खान, अध्यक्ष यवतमाळ जिल्हा अध्यक्ष अल्पसंख्याक असेल. मी मंचावर उपस्थित सर्व प्रमुख पाहुण्यांचं शब्द सुमनाने स्वागत करतो. स्वागत, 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 सुस्वागतम भाऊ. ठीक आहे, हो. त्यानंतर मी ज्या आमंत्रितांचे इथे नाव घेतो त्यांनी कृपा करून स्टेजवर यायचं आहे. श्री
गटपायलेताई, आदरणीय प्रकाशभाऊ ढोले, सगळे महत्त्वाचे काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बांधव आणि भगिनींनो, खरं तर आजचा हा कार्यक्रम रविवार दिवशी आला आणि मी 5 वर्ष आमदारही होते आणि आता खासदार असताना देखील मी सकाळी 7 वाजेपासून तर रात्री 12पर्यंत 1पर्यंत 7ही दिवस फिरतो, पण मी रविवारी कोणाचा बाप आला तरी कोणाला भेटत नाही आणि कुठल्या कार्यक्रमात जात नाही. पण आदरणीय ठाकरे साहेबांनी आग्रह केला म्हणून आज या ठिकाणी आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित झाली. आणि नगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद या सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आता होऊ घातल्या आहे आणि त्या निवडणुकीच्या दरम्यान आयोजनाची बैठक आम्ही सतत यवतमाळ जिल्ह्याच्या सगळ्या नगरपालिका फिरून करतो. फक्त आता याच्यातली वणी नगरपालिका, फक्त एक नगरपालिका आमची शिल्लक राहिली. जवळपास 8 नगरपालिका आमच्या पूर्ण झाल्या. आता भाषण करत असताना सगळ्या नेत्यांनी आपापल्या पद्धतीनं काय काय करायला पाहिजे, काय काय नाही करायला पाहिजे, हा सगळा एकंदरीत इतिहास सांगितला. बसलेले सगळे काँग्रेस पक्षाशी एकनिष्ठ आणि काँग्रेस पक्षासाठी काम करणारे लोक या ठिकाणी बसले आहे. पण खऱ्या अर्थानं काँग्रेसचा इतिहास जर बघितला तर आपण 28 डिसेंबर 1985 मध्ये काँग्रेसची स्थापना, काँग्रेसचे जनक ज्याला म्हणता येईल असे EO Hume यांनी 1885 मध्ये काँग्रेसची स्थापना केली. त्याच्यानंतर काँग्रेसचं एक मोठं महाअधिवेशन मुंबईत झालं आणि त्या महाअधिवेशनात WC हे त्या महाधिवेशनाचे अध्यक्ष होते आणि तेव्हापासून एकंदरीत काँग्रेसची ध्येय धोरणं, काँग्रेसची विचारधारा ही प्रत्येकापर्यंत कशी पोहोचता येईल या 138 वर्षाचा काँग्रेसचा इतिहास झाला. 138 वर्षात वेगवेगळ्या स्टेटमध्ये जाऊन काँग्रेसनं आपले अधिवेशन घेतले आणि नुकतंच आता अहमदाबादला देखील अधिवेशन पार पाडलं. जवळपास काँग्रेस.
पंतप्रधान झाल्याशिवाय राहणार नाही. या दृष्टिकोनातून या निवडणुकीचं महत्व आहे आणि त्या दृष्टिकोनातून आपण काम करावं. आणि दुसरी महत्वाची गोष्ट मला एवढं सांगायचं आहे की तुमच्या इथं खूप, आमच्या इथं शहरं मायनस गेले, लोकसभेला गेले आणि विधानसभेला गेले. शहर तुमच्या इथं प्लस आहे, फार मोठी गोष्ट आहे. आम्ही ताईला आमच्या मतदारसंघात विकत राहिला, ताईने तिकडे खूप मतं घेतले पण आमच्या मतदारसंघात कमी घेतले, पण शहरं मायनस गेले. पण तुमच्या इथे कमी लीड आला तरी सुद्धा तुमचे तिन्ही शहरं प्लस आहे. हे नगर परिषदेचा चांगलं शुभ शकून आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद तयारी करा. आज आपल्याला माहित आहे मोदी किंवा बीजेपी कोणाला भीती माहित आहे तुम्हाला? कोणाला भीती सांगा ना. या देशामध्ये फक्त राहुल गांधीलाच भीती येते. त्यांची सदस्य खासदारकी रद्द केली, त्यांच्यावर ईडीच्या चौकशा, त्यांच्यावर, त्यांच्या आईवर, त्यांच्या मेवण्यावर 10-10 तास चौकशा, एक ना अनेक चौकशा. राहुलजीवर 20 केसेस आहेत, 20 केसेस. राजस्थान, गुजरात, पंजाब सगळीकडे केस करून अशा प्रकारचा बदनामी करण्याचं काम ते करत आहे. तर काय भाई बसणार.